सर्वप्रथम ह्या आजच्या शुभारंभाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांना अभिवादन आणि शेतकऱ्यांनासुद्धा. शासनाचा जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, दरवर्षी आपण पाहतोय की गाळमुक्त धरणं आणि गाळयुक्त शिवार झाले पाहिजेत, याच्यासाठी शासन आणि काही NGOs मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत आहेत आणि त्याच्यामध्ये लोकांचा अधिकाधिक सहभाग मिळावा म्हणून प्रशासनसुद्धा अधिकाधिक प्रयत्नशील असते. तर सद्यस्थितीमध्ये आपल्या ह्या तिरुमध्यम प्रकल्पाच्या परिसरातील 8 ते 10 किलोमीटरच्या पेरिफेरीमध्ये असलेल्या सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणावरून गाळ घेऊन जाणं आणि आपली शेतं अधिक सुजलाम सुफलाम करण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आजच्या दिवशी ह्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. सद्यस्थितीत आपण पाहतोय की अजून पाण्याची पातळी बऱ्यापैकी आहे, गाळ अजून उघडा पडणं चालू आहे. जसं जसा गाळ उघडा पडत जाईल तसं तसं परिसरातल्या शेतकऱ्यांनी, इथल्या लोकप्रतिनिधींनी, तुमच्यासारख्या सर्व म्हणजे पत्रकारांनी लोकांमध्ये अवेअरनेस आणून हा गाळ आपल्या शेतामध्ये नेण्यासाठी प्रोत्साहित करावं असं मी आवाहन तालुका प्रशासनाच्या वतीनं करतो. याशिवाय काही NGO जे आहेत ते ॲक्टिव्हली याच्यात पार्टिसिपेट होणार आहेत, त्याचाही फायदा आपल्या सर्व शेतकरी बांधवांना होणार आहे. शेतकऱ्यांनी ह्या सगळ्या सुवर्णसंधीचा फायदा करून घ्यावा आणि आपले शेतं गाळयुक्त करावेत आणि धरणांना गाळमुक्त केलं तर पुढच्या वेळी आपल्याला अधिकाधिक जलसाठा उपलब्ध होईल. आणि विशेषतः उदगीर आणि परिसरात आपण पाहतोय की अशा मोठ्या प्रकल्पांची किंवा मध्यम प्रकल्पांची वाणवा आहे. जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांमध्ये अधिकाधिक पाणीसाठा जर आपण संचय केला तर निश्चितच टंचाई असेल किंवा शेतीसाठी असेल हा सगळा उपयुक्त राहील पाणीसाठा, असं मी आवाहन करतो. आज रितसर आदरणीय SDM साहेब आणि इथल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. शेतकऱ्यांना आवाहन आहे की त्यांनी या सगळ्या प्रकल्पाचा, ह्या मोहिमेचा आपण फायदा करून घ्यावा आणि आपली शेतं अधिक हिरवी होतील आणि सुजलाम सुफलाम होतील असं पाहावं. धन्यवाद.